दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. संस्कृतीचे जतन करणारे म्हणून nashik शहराची ओळख आहे. nashikच्या पंचवटी येथील तपोवन या ठिकाणी प्रभू श्रीराम, लक्ष्मण व माता सीता यांनी 14 वर्ष वनवास भोगलाय. येथील नदी किनारी असणाऱ्या श्रीरामांच्या इतिहासाच्या खुणा असलेल्या ठिकाणी दर्शन घेण्यासाठी रोज हजारो पर्यटक देशभरातून या ठिकाणी येत असतात. मात्र या संबंधित ठिकाणी जो नाला आहे त्या नाल्याचे पाणी थेट गोदावरी नदी पात्रात जाऊन मिसळते. परंतु या नाल्याला कोणताही फिल्टर प्लांट नसल्याने येथे मोठ्या प्रमाणात दुर्गंधी पसरली असून हे दुर्गंधीयुक्त पाणी थेट गोदावरी नदी पात्रात मिसळत आहे. या दुर्गंधीयुक्त पाण्यामुळे नागरिक तसेच पर्यटकांना नाहक त्रास सहन करावा लागत असून प्रशासनाने याची दखल घेऊन संबंधित ठिकाणी लवकरात लवकर स्वच्छता करावी अशी मागणी करण्यात आली आहे. त्यामुळे आता तरी प्रशासन या गोष्टीची दखल घेईल का हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. करण सिंग बावरी, दक्ष न्यूज, nashik.